पुणे साखळी बॉम्बस्फोटातील आरोपीला हायकोर्टाकडून जामीन, बारा वर्षानंतर तुरुंगाबाहेर येणार फारुख बागवान. पुणे साखळी बॉम्बस्फोटामधील आरोपीला बारा वर्षानंतर जामीन मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे आता आरोपी फारुख बागवानची लवकरात तुरुंगातून सुटका होईल. यापूर्वी एकोणीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी याच प्रकरणातील दुसरा आरोपी अस्लम शब्बीर शेख उर्फ बंटी जहागीरदारला मुंबई हायकोर्टाने जामीन मंजूर केला होता. दोन हजार तेरामध्ये जहागीरदारला अटक करण्यात आली होती. आता दोन हजार बारा सालच्या साखळी बॉम्बस्फोटातील आरोपी फारुख बागवानला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. आरोपी ह्या खटल्याविना बारा वर्ष तुरुंगात असल्याने न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. बागवान विरोधात या प्रकरणाव्यतिरिक्त इतर कोणताही गुन्हा दाखल नसल्यानं कोर्टाने निकालात नमूद केलं आहे. पुणे साखळी बॉम्बस्फोट या प्रकरणात जामीन मिळालेल्या अन्य आरोपींप्रमाणेच बागवानवर आरोप असून समानतेच्या आधारावर बागवानला देखील जामीन मिळण्याचा अधिकार असल्याचं निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाने नोंदवलं आहे. खटला जलदगतीने निकाली निघण्याचा मूलभूत अधिकार प्रत्येक आरोपीला आहे. मात्र बागवान विरुद्धचा खटला नजीकच्या काळात निकाली निघण्याची शक्यता दुर्मिळ असल्याने निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाने जामीन अर्जावरील सुनावणीवेळी नोंदवलं आहे. त्यामुळे आरोपी फारुख बागवानला मोठा दिलासा मिळाला आहे. Bureau report, S B N Marathi.